आली आली आरती जरकीन दे ना तारा जरकीन आणि या कागदपत्रे तुमची बरोबर बाकी सगळं ठेवलंय मी त्या काय तेच कोलगेट ब्रश तुमचे कपडे पण हा बरोबर बर येऊ का आता ऐका ना तुम्हाला एक सांगायचं होतं काय आता तुम्ही बाबा होणार आहे काय हो मी सकाळी चेक केलंय काय चेक केलं ते प्रेग्नन्सी किटवर के चेक केलं त्यावर पॉझिटिव्ह आलं मी आता आई होणार आहे अरे पण तुला लक्षात येते का मी जवळजवळ वर्षासाठी बाहेर चाललोय तुझं लक्ष कोण देणार हे अचानक काय बर जरी ऐक ना राहिला असेल ना तू एक काम कर तुझ्या लक्ष द्यायला कोण नाही आहे आपल्याला ते बाळ नाही होऊन देऊ शकत आपण हो असं काय करते मी घेईल माझ्या बाळाची काळजी बाळाची काळजी तुला दवाखान्यात कोण देणार पंधरा दिवस ती व्हिजिट कोण देणार तिथं बरं ऐन टाइमात आता आठव्या ना नव्या महिन्यात कोण लक्ष देणार टाइमात कोण आहे आणि आपण वैयक्तिक सेटल आहेत काय त्या बाळावर लक्ष द्यायला आहे का आपल्याकडे पैसे ना पाणी इतकं की जेणेकरून आपण त्यांच्यावर दे लक्ष देऊ शकतो त्यामुळे मला हे योग्य नाही वाटत मला बाळ नको आहे मी करील हे बघ तुला समजत नसाल कसं कर खाली कर पण नाही काही कर असं काय बोलताय बोलते बाकीच्या काय पण इथं समजतंय का मी वर्षासाठी नाही मग कोण बघणार आहे त्याला मी बघेल आणि एवढं काय पैसे तुला स्वतःची बुद्धी आहे का ती काय तुला आधीच कळत नव्हतं का तुला मी म्हणित होतो तेव्हा पण नको म्हणून आता बाळ नको म्हणून आत्ताशी लग्नाला वर्ष दीड वर्ष नाही झालं की लगेच होईन ना त्याला सेटल नाही अजून आपण तेवढं एवढं काय लागत घेईन मी काळजी काय काळजी घेशील तू दवाखान्यात कोण देणार उचलून तुला हे बघ एक तर आता काही गडबड करू नको अजून काय नाही आयुष्य काय अहो पण ऐका ना आता हो द्या ना मला आनंद व्हायच्या आयुष्य दुःख काय होतं इतकं का म्हणून त्रास होतोय मला हे बघ तुला गोळीत सांगतोय तू माया डोक्याला नको लावू ती सरळ सरळ गोळी खा पाडून टाक नाही तर खाली कर काही कर ते आप मी याला लक्ष देऊन नाही माझ्या बरं दवाखान्यात मी तिकडून तिकडे तुला बसून देतो एस टीने आणि तू ये, ये आपण जाऊ दवाखान्यात नका ना असं बोलू माझ्या हातून हे पाप नाही होणार मला आई व्हायची इच्छा आहे पण मला बाप व्हायची इच्छा नाही ना आता येऊ पैसे पाणी येऊ दे जरा जवळ काहीतरी असू दे एवढं काय पैशाचं एवढं थोडं खर्च लागणार काय नितीन राव काय गडबड चाललो होतो बाहेर चाललो होतो अरे पण काय म्हणती सुनबाई ऐकलं का नाही तू काय म्हणते सगळं ऐकले अरे एवढी चांगली बातमी सांगितली तू काय एवढा एवढाय हो मग परिस्थिती माहिती नाही तुम्हाला म्हणजे अहो तिला काय म्हंटल मी एक वर्षासाठी चाललोय कुणी बघायला नाही मग काय करणार आहे पैसे पाणी लागते अशा या गोष्टींना अरे येडा का खोळा तू अरे पैसे पाणी सगळं कधी कमावता येतंय पण तू आज बाप होणार आहे एवढं तुमच्या घरी राहू बाळ आहे तुम्ही आनंदाने त्याचं स्वागत केलं पाहिजे अरे इकडं लोकांना काही काही मूल नशिबत नशीबत नसतंय तुम्हाला एवढं चांगलं होतंय तर तुम्ही कशाला आडून धरताय मी तिला काय म्हटलं की मुलगा होईल बाळ होईल पण याची अडचण आहे तर मी एकदा बाहेरून आल्यानंतर त्याचे परत दोन पैसे कमवून आणायचा विचार होता माझा अहो बुवा तुम्ही मला सांगा पैशाची चणचण कधी सुटलीय का माणसाची आहे का हा अहो आम्ही एवढं वय झाले तरी आज कुठं काढी ना काडी जोडत राहतोय अहो हे सेटलमेंट आयुष्यभर चलत राहायची माणूस का व सेटल झाले का तुम्ही सांगा कोणता माणूस समाधानी हे सगळं चालूच राहायचं चा, पण हे बाळ थांबून जमणार आहे का तुम्ही सांगा का लक्ष द्यायला मी नाही इथं लक्ष द्यायचं काय घेऊन बसला राह तुम्हाला जमन तेवढे दिवस सांभाळा आणि नाही जमायचं तेव्हा शेवटच्या ते दिवसात ते वाटते सातव्या महिन्यात आम्ही घेऊन जातो घरी आमच्या काय त्याला हा त्याला हेच हेच तिला सांगत होत आधार पाहिजे होता नेमका मामा तुम्ही म्हणले काय नाही अडचण आधार म्हणजे मामा आहे एवढा खंबीर आहे आणि मामा नसणार ना नातेवाईक काका आहे मावशी आहे एवढी चांगली बातमी म्हणल्या कुणी आधार देईन बरं ऐक ना आपण ना आता मामा म्हणते तसं मी दवाखान्यात जाऊ आपण बघू व्यवस्थित आहे का मग काय अडचण नाही मग हिला परत सोडतो आणि मग मामा हायतच लक्ष द्यायला अधून मधून काही अडचण आला मामाला आल फोन करायचा आणि कामात आम्हाला लक्ष द्या पण इकडं बी आता घरी लक्ष द्या काय नाही तेवढं काय अडचण आली मामय गंभीर काय काळजी करायची नाही समजलं का हा का चला आता तोंड गोड करा आमचं एवढी चांगली बातमी सांगितली छान ठेवते मी